नाटक आणि सिनेमासृष्टीतील एक गाजणारं नाव, मुलगी झाली हो, पिंपळपान, भेटी लागे जीवा, माझ्या नवऱ्याची बायको आणि मराठी बिग बॉस सीझन 4 मधील एक स्पर्धक आणि आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे स्टार प्रचारक सन्माननीय किरण माने यांना विनंती, आपण आपल्या अमोघ वक्तृत्वानं श्रोत्यांना मंत्रमुग्ध करावं.
सगळ्यात पहिल्यांदा या महाराष्ट्रातील बहुजनांना मानवतेचा खरा धर्म आणि वारकरी संप्रदायाचं खरं हिंदुत्व शिकवणारे प्रबोधनकार ठाकरे, शिवसेनेचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आपल्या नीतिमान राजकारणाचा वारसा पुढच्या पिढीत देणारे PD Patil साहेब, या सगळ्यांचं मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. आपल्या राजकीय विश्वाचे आधारवड पवार साहेब लवकरच येत आहेत, तोपर्यंत बॅट आमच्या सगळ्यांच्या हातात दिली आहे सुनील मानेंनी. विचारमंचावरील कराड उत्तरचे आपले निष्ठावान महाविकास आघाडीचे उमेदवार, शरद पवार साहेबांच्या ओरिजिनल राष्ट्रवादीचे उमेदवार बाळासाहेब पाटील, महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी, मला क्षमा करा कोणाचं नाव राहिलं तर राग मानू नका. आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या, शिवसेनेची बुलंद तोप छायाताई शिंदे, किरण भोसले, माननीय संजय भोसले, माननीय सुनील माने जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी, माननीय देवराज पाटील तालुकाध्यक्ष, आनंदा कोरे, माननीय दिलीप पवार शहर प्रमुख या नगरीचे नगराध्यक्ष. कुणाचं नाव राहिलं असेल तर राग मानू नका. आणि रहिमतपूरचे सगळ्या माझ्या भावांना, माता भगिनींना माझा मानाचा मुजरा आणि रहिमतपुरातल्या भावकीला मानाचा रामराम. बऱ्याच जणांना माहित नसेल, माझं मूळ गाव रहिमतपूर आहे. म्हणजे, आणि हे मी खरं बोलतोय, मनापासून बोलतोय. एक आपले महामहिम आहेत बघा, जिकडे जाईल तिकडे सांगतात. कोल्हापुरात गेले की म्हणतात कोल्हापूर से मेरा पुराना रिश्ता है, पंढरपुरात गेले की म्हणतात पंढरपूर से मेरा पुराना रिश्ता है. तसं काय नाही, मी अगदी खरं सांगतोय. माझं मूळ गाव रहिमतपूर. आमचे आजोबा पणजोबा पोटा पाण्यासाठी गाव सोडलं त्यांनी, इथं काही नाही आमचं. पण माझे आजोबा मला कायम सांगायचे, किरण आपलं मूळ गाव रहिमतपूर, आपण तुळोजी मानेंच्या वाड्यातले, असं काहीतरी मला सांगायचे. मला आता इकडची जास्त माहिती नाही, पण मी सेलिब्रिटी किंवा नट नंतर आहे. या विचारमंचासाठी मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे, सेलिब्रिटी प्रचारक आहे, पण तुमच्यासाठी तुमच्या मातीतलं एक लेकरू म्हणून, तुमच्या मातीतलं एक सुपुत्र म्हणून तुमच्याशी मी संवाद साधायला आलोय. ही निवडणूक तुम्हा सगळ्या मतदारांसाठी अगदी सोपी आहे. राजकीय पक्षांसाठी अवघड आहे, कारण सगळीकडे तीन तीन चार चार पक्ष आहेत, जागा वाटप करायचे, उमेदवार निवडायचे, त्यातून नाराज उमेदवारांची मनधरणी करायची आहे, लाख लफडी आहेत, खूप डोकेदुखी आहे राजकीय पक्षांसाठी. पण मतदारांसाठी एकदम सोपं आहे. सरळ सरळ दोन गट आहेत. एका बाजूला बदमाश लोक आहेत आणि एका बाजूला बाणेदार लोक आहेत. म्हणजे तुम्हाला इसकटून सांगतो जरा, एका बाजूला सगळ्या सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून धाक दाखवणाऱ्या, दडपशाही करणाऱ्या आणि त्या दडपशाहीला घाबरून शेपूट घालून पळून गेलेल्या गद्दार लांडग्यांच्या टोळीची युती आहे आणि दुसऱ्या बाजूला या बलाढ्य महाशक्तीच्या नजरेला नजर भिडवून निडरपणे त्यांच्या विरोधात फायर होऊन उभे राहिलेल्या चारित्र्यवान जिगरबाज वाघांची आघाडी आहे. तुम्ही ठरवायचंय खऱ्याच्या बाजूला उभं राहायचंय का खोट्याची साथ द्यायची, तुम्ही ठरवायचंय. अहो, या लांडग्यांनी लय उत्पात चालवलाय, सगळं राजकारण नासवून टाकलंय, समाज नासवलाय, काही शिल्लक ठेवलं नाही, सगळं महाराष्ट्र विकलाय, पक्ष फोडले, घरं फोडली, जाती जातीत भिंती उभ्या केल्या, धर्माधर्मात विष पेरलं. आपल्या शेजारचं गाव पुसेसावळी, एक तरुण मुस्लिम पोरगा नुरुल हसन, त्याचा खून झाला. इंजिनियर पोरगा, त्याची वकील बायको, अतिशय मनमिळाऊ घर, गुण्या गोविंदाने राहणार, त्यातल्या पोराची विनाकारण या वादात हत्या झाली. कधी होतं का हो आपल्या खेडेगावात? आपण पिढ्यानपिढ्या खेडेगावात राहतो, हिंदू मुस्लिम असा भेद आपण कधी केलाय का? इथं शहाजीराव आहेत, धामणेरचे बरेच लोक आहेत, माझी सासूरवाडी आहे धामणेर, तिथलं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. धामणेर माझी सासूरवाडी आहे. माझे सासरे इथल्या धामणेरमधल्या बऱ्याच लोकांना माहिती असेल, त्यांचे दोन मित्र आहेत मुस्लिम, त्यातले एक आता नाहीत, खुद्याबाई नाही आहेत.
खुद्याबाई, हुसेनबाई, हे तीन जिवलग मित्र रानातल्या मशागतीपासून, पेरणीपासून काढणीपर्यंत एकमेकांच्या रानात राबणार, खांद्याला खांदा लावून एकमेकांना मदत करणार, एकमेकांच्या सुखदुःखात एकमेकांच्या पाठीशी उभे राहणार. हा आपला समाज आहे. आपण कधी असा भेद केला नाही, हिंदू मुस्लिम कधीच नाही. अहो, जगद्गुरु संत तुकोबारायांची पालखी अनगरशाह बाबाच्या दर्ग्यात मुक्कामाला थांबते. ही आपली संस्कृती आहे, हे आपले संस्कार आहेत. ते संस्कार विसरायला लावले या लोकांनी. घरं फोडली, घराघरात भांडणं लावली, भावा भावांमध्ये भिंती उभ्या केल्या. मला सांगा, घराघरात भांडण आहेत का नाही आता गावागावात? म्हणजे मी आता सिनेमा क्षेत्रातला आहे, आमच्या क्षेत्रातलं एक उदाहरण देतो. दिवार नावाचा एक पिक्चर होता, दिवार. एक भाऊ स्मगलिंग करून काळा पैसा कमवून गब्बर झालेला असतो. तो प्रामाणिकपणे नोकरी करणाऱ्या भावाला म्हणतो, देख मेरे पास आज सब कुछ है, मेरे पास पैसा है, बैंक बैलेंस है, गाड़ी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? त्यावेळी तो प्रामाणिक सत्यवचनी भाऊ म्हणतो, मेरे पास माँ है. आज राजकारणानं अशीच घाण केली, दिवार उभी केली आपल्या घरात. त्यामुळं घरातला एक वाया गेलेला जुगारी दारुडा भाऊ असतो ना, तो प्रामाणिक भावाला म्हणायला लागलाय, बघ आमच्याकडे सगळं आहे, ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्स आहे, रंगबिल्ला आहेत, साधे सुधे नाही, गुजराती रंगबिल्ला आहेत, अनाजी पंत आहे, तुझ्याकडे काय आहे? तेव्हा तो स्वाभिमानी भाऊ शांतपणे म्हणतो, माझ्या पाठीमाग 84 वर्षाचा जवान पहाडासारखा उभा आहे. माझ्या पाठीमागे ठाकरी बाणा आहे. अहो, आपण खूप नेते बघितले, खूप नेते बघितले, जरा सत्ता नसली की तडफड होती त्यांची. पाण्याशिवाय मासा कसा तडफडतो, तशी सत्ता नसली की यांचा तडफडणवीस होतो. तडफड होती, फडफड होती सत्तेशिवाय. पण सरकार कुठलंही येऊ द्या, आपण बघत आलोय, शरद पवार या नावातच सत्ता आहे. आज त्यांनी खूप बोंबाबोंब केली आहे, मागे पण करत होते मागच्या इलेक्शनला, शरद पवारांचा एरा संपला, उद्धव साहेब ठाकरे संपले. नंतर त्यांच्या भाषणात, म्हणजे मुख्यमंत्र्यांचं भाषण असू द्या, गृहमंत्र्यांचं भाषण असू द्या, त्या पंतप्रधानांचं भाषण असू द्या, केंद्रीय गृहमंत्र्यांचं भाषण असू द्या, सगळ्यांची भाषणं पवार आणि ठाकरे या दोन नावांभोवती गरा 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 फिरतात. दुसरा पर्याय नाही. हे प्रेम आहे ना, हे प्रेम सहजासहजी नाही लाभत. काल पंतप्रधानांच्या सभेला हे एवढा एवढा फक्त एरिया भरला होता, 75% खुर्च्या रिकाम्या होत्या. आज पवार साहेबांना एवढा उशीर झालाय तरी तुम्ही इथं थांबलाय. आणि जेव्हा पवार साहेब या स्टेजवर येतील तेव्हाच तुम्ही इथून त्यांना नमस्कार कराल, त्यांना ऐकाल आणि मग जाल. हे प्रेम आहे, हे प्रेम लाभलंय म्हणून तर त्यांना दहशत आहे या नावांची. पवार साहेबांचे जिवलग मित्र होते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांचे चिरंजीव उद्धवसाहेब ठाकरे, त्यांना हाताशी घेऊन अख्खा महाराष्ट्र हलवून टाकलाय सत्तेशिवाय. तुम्ही त्यांना साथ दिली पाहिजे. एका बाबतीत तुम्ही लय भाग्यवान आहे, लय म्हणजे लयच भाग्यवान आहे की 2-2.5 वर्षाच्या या सगळ्या गदारोळात, सगळ्या तुफानी वादळात आपली मुळं घट्ट धरून उभं राहिलेले एक झाड बाळासाहेब पाटलांच्या रूपानं तुमच्या समोर उभं आहे. हल्ला नाही माणूस. आसपासचे सगळे सहकारी गद्दारी करून पळाले, त्या आगीत तावून सुलाखून बाळासाहेब पाटील नावाचं 100 नंबरी सोनं झळाळून लखलखून वर आलंय. तुतारी वाजवायचीच आहे. अशा बाळासाहेब पाटलांसारख्या कर्तृत्ववान, निष्ठावान, चारित्र्यवान माणसाच्या पाठीशी तुम्ही उभं राहिलं पाहिजे. तुतारी चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून दिलं पाहिजे. ही तुमची जबाबदारी आहे, हे तुमचं कर्तव्य आहे. निष्ठेला साथ देणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि बाळासाहेब पाटलांना मी कराड उत्तरच्या सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने खात्री देतो की तुम्ही फक्त पवार साहेब आणि ठाकरे साहेबांच्या बरोबर असेच एकनिष्ठ राहा. कराड उत्तरचे सगळे शिवसैनिक तुमच्या पाठीशी उभे राहतील, त्या बाबतीत काही कमी करणार नाहीत, कायम तुमच्या पाठीशी असतील. 20 तारखेला प्रचंड संख्येनं घराबाहेर पडा. 1 नंबरचं बटन बघायचं, आपल्याला खाली जायचंच नाही बघायला. 1 नंबरचं बटन तुतारीचं चिन्ह बघायचंय, नीट बघायचं तुतारी, 2 वेळा बघायची आणि मग ते बटन दाबायचं.
बाळासाहेब पाटलांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. अजून बऱ्याच वक्त्यांना बोलायचंय, त्यामुळे मी अजून बरंच बोलू शकलो असतो, पण अजून खूप वक्ते आहेत आणि बाबा पण येत आहेत, पवार साहेब येत आहेत. तुम्ही मला इथं बोलवलं, मला इथं आल्यानंतर माझ्या मातीत मी आलो, माझ्या माझ्या गावात मी आलो, त्याचा आनंद आहे. आणि माझ्या माणसांशी संवाद साधला, चांगल्या गोष्टीसाठी संवाद साधला, एका निष्ठावान उमेदवारासाठी मी इथं आलो, त्याचा खूप आनंद आहे. एक लक्षात ठेवा, महाविकास आघाडीच्या कुठल्याही उमेदवाराचा विजय म्हणजे या मातीत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा विजय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.